नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख माननीय श्री अनिलजी कोकीळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा प्रमुख अमर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण विधानसभा मतदारसंघातून मंडूपन तहसीलदार कार्यालय समोर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आला. यावेळी शिवसेना, युवासेना पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खासदार येऊन आज महाराष्ट्रात एक वादळ निर्माण झालेलं आहे. हेच वादळ आगामी विधानसभेला दक्षिण असू द्या किंवा संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचा भगवा पताका फडकून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करायचं स्वप्न हे सर्व
या प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं घ्यावं असं आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं केलेलं आहे. आणि खास करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे मराठा आरक्षण असू दे, लिंगायत आरक्षण असू दे, मुस्लिम समाजाचं असू दे, धनगर समाजाचं असू दे, कोळी, आता दुष्काळ पडलेला आहे आमच्या दक्षिण सोलापूर विधानसभामध्ये. मागच्या वर्षी दुष्काळ जाहीर झालेला आहे, पण अजूनपर्यंत त्याचं दुष्काळ पॅकेज जाहीर झालेलं नाही. बी बियाणा सबसिडी भेटले नाहीत, शेतकऱ्यांना मोफत खतं वाटप झालेलं नाही.
खासदार येऊन आज महाराष्ट्रात एक वादळ निर्माण झालेलं आहे. हेच वादळ आगामी विधानसभेला दक्षिण असू द्या किंवा संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचा भगवा पताका फडकून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करायचं स्वप्न हे सर्व.